आमदार एकीकडे शपथ घेत असताना विरोधी आमदार मात्र शपथ घेणार नाही अशी भूमिका घेताना दिसत आहेत.
मला असं वाटतं की कुठेतरी लोकशाहीचा हा अपमान आहे आणि जनतेने ज्यांना निवडून दिलं त्यांनी शपथ घ्यायला नकार देणं म्हणजे निवडून देणाऱ्या जनतेचा अपमान आहे.
कारण तुम्ही बाहेर जर गेलात, अशी शपथ नाही घेतली तर सभागृहामध्ये तुम्ही कामकाजात कसं काय भाग घेणार? शपथ घ्यावीच लागेल, तोपर्यंत सभागृहात तुम्हाला बोलता येणार नाही. ते म्हणे मग आम्हाला काय कल्पना नाही, आम्ही चालू होतो, परंतु मग त्यांनी सांगितलं नाना पटोल्यांचा काहीतरी निरोप होता की सगळ्यांनी बाहेर गेले, सगळे बाहेर गेले. आता हे काय कदाचित ते उद्या ते शपथ घेतील आणि उद्याही शपथ नाही घेतली तर मग जे अध्यक्ष निवडले जातील त्यांच्या चेंबरमध्ये सुद्धा ते शपथ घेऊ शकतात.
पण त्यांचं म्हणणं आहे की EVM वरती आमचा संशय आहे, मारकडवाडीमध्ये जी काही घटना घडली त्याचा निषेध म्हणून आम्ही शपथ घेतलेली नाही.
ठीक आहे, पण मग तो एकच दिवस ना, आजच, तो रोज तर करता येणार नाही. जर सभागृहामध्ये भाग घ्यायचा असेल तर त्यांना शपथ घ्यावीच लागेल, तरच ते सभागृहामध्ये कामकाजामध्ये भाग घेऊ शकतात. आज नाही तर उद्या, आणि उद्या नाही तर मग अध्यक्ष जे निवडले जातील त्यांच्या चेंबरमध्ये.
शपथविधीवरती विरोधकांनी बहिष्कार घातला, नियम काय सांगतो?
नियमानुसार 2 दिवसाचा हा कालावधी शपथविधीसाठी दिलेला आहे, परंतु जर 2 दिवसामध्ये कोणत्याही कारणास्तव जर सदस्यांनी शपथ घेतली नाही तर नंतर त्यांना विधानसभा अध्यक्षाच्या दालनामध्ये जाऊन शपथ घेता येते आणि हा कालावधी कितीही असू शकतो. म्हणून विरोधकांनी आज जी काय स्टंटबाजी केलेली आहे, त्यांना माहिती आहे की आपण शपथ 8 दिवसानंतर जरी घेतली परंतु ते सभागृहात होणार नाही तर ते विधानसभेच्या अध्यक्षाच्या दालनात होणार आहे. म्हणून एक नौटंकी आज त्यांनी केली. आम्ही घटना मानतो असे म्हणणाऱ्यांनी आज घटनेचा पायमल्ली केलेली. सर्वांसमोर शपथ घेण्यापेक्षा विधानसभाच्या अध्यक्षाच्या दालनातच ते शपथ घेतील असं एकंदरीत दिसतंय. म्हणून जे राज्यघटना मानत नाही, जी लोकशाही मानत नाही, त्यांचा तर खऱ्या अर्थानं धिक्कार केला पाहिजे.
जनता ने उनको सबक सिखाने के बाद भी हम नहीं सुधरेंगे, यही भाव से वो काम कर रहे हैं. अब ये आश्चर्य की बात है. देखो, ये विधान भवन का निर्माण तब हुआ है, ये जनतंत्र का जन्म तब हुआ है जब हजारों शहीदों ने प्राणों की आहुति दी. आप शपथ ना लेकर उन शहीदों के बारे में आप अपने ऐसे विचार को क्यों प्रस्तुत कर रहे हैं? शपथ लेनी चाहिए, जनता की सेवा करना चाहिए, जनता की समस्याओं को संसदीय आयुधों का उपयोग करके इस विधान भवन में उन्होंने आवाज बुलंद करनी चाहिए. अब वो बहिष्कार डाल रहे, मुझे आश्चर्य होता है. भगवान उनको सद्बुद्धि दे.
हो, पोडियमला जावे.